जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
यांच्या अंतर्करणातल्या तन मन आणि धनरूपी सेवेतून वैकुंठ स्वानंद सुखनिवासी शंकर बाबांच्या खऱ्या अर्थानं अथक प्रयत्नातून आमचे श्रद्धास्थान अठ्ठावीस नंबर दिंडी जगद्गुरु तुकोबाराय पालखी सोहळ्यातील या सोहळ्यातील अठ्ठावीस नंबर दिंडीला ज्यांनी नेतृत्व दिलं, ज्यांनी कर्तृत्वाने खऱ्या अर्थाने एक तरुण पिढी निर्माण करण्याचं काम केलं आणि अत्यंत नेतृत्व, कर्तृत्व आणि दातृत्वाने जगद्गुरु तुकोबारायांच्या सोहळ्यामध्ये या प्रांतातून खऱ्या अर्थाने सेवा करण्याचं महत् भाग्य ज्यांच्या जीवनाला प्राप्त आलं ते परमश्रद्धेय श्री हरिभक्तपरायण गुरुवर्य अंबादास महाराज पाटील असतील, आदरणीय माझे सन्मित्र सुखदेव महाराज असतील, या सर्वांच्या माध्यमातून या अटाळी ग्रामस्थांच्या विशेषतः या सप्ताह समितीचे जे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार, सर्व क्रियाशील सदस्य या सर्वांच्याच अंतःकरणातून खऱ्या अर्थानं हा विचार प्रगट झाला आणि त्या विचाराला खऱ्या अर्थानं तुकोबारायांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न अंतःकरणपूर्वक मिळालेल्या वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न राहील. या कार्यामध्ये सर्वच माझे सहकारी टाळकरी वृंद, सर्व गायक वृंद, आमच्या मृगमणी तुकाराम महाराज, दशरथ महाराज असतील, प्रमोद महाराज असतील, ही सर्वच मंडळी असतील, नामपरिचय नसल्यामुळं थोडी क्षमा मागून ही सर्वच मंडळी असतील, माझे टाळकरी असतील. पहिल्यांदा अत्यंत स्पष्टपणे आणि तुकोबारायांच्या विचाराप्रमाणे सांगतो, कीर्तनकार हा तुकोबारायांचा वारसदार असेल असं डोक्यातून जरा काढून टाका, कारण कीर्तनकारांचंच आता कळलं तर बघा तुम्हाला, गायक वृंद तुकोबारायांचा अधिकारी असेलच सांगता येत नाही, वादक तुकोबारायांचे अधिकारी असतील असं सांगता येत नाही, पण कीर्तन साथ देण्याकरता उभे असणारे सर्व टाळकरी आहेत, ज्यांच्या गळ्यात जगद्गुरु तुकोबारायांचा टाळ आहे, हे तुकोबारायांचे धनाचे अधिकारी आहेत. धनाचे, मी फक्त वारसा सांगत नाही, अधिकारी सांगतो. आणि ते पण मी चिटकवलेलं वाक्य नाही, ते तुकोबारायांचं वाक्य आहे. तुकोबाराय म्हणतात, विठ्ठल आमुचे जीवन, टाळ चिपळिया धन. तुकोबारायांचं जे धन आहे ते वारकरी संप्रदायाने असणारे टाळकरी आहेत. म्हणून टाळकऱ्यांची परंपरा निर्माण जर झाली तर वारकरी संप्रदायाचं रक्षण हे अध्यक्ष महाराज. म्हणून तुकोबारायांचं मत आहे, तरुण नटे हरी कीर्तनात. तरुण असेल आणि तो कीर्तनात असेल तर उद्याचं भवितव्य योग्य आहे, उद्याचा आधार आहे. आणि हा आधार या कोकण प्रांतामध्ये या जुन्या ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळींनी स्वतःचं समग्र आयुष्य परिवर्तनामध्ये समर्पित केलं. जे हात अर्धा किलो वजन करून घेत होते त्यात अर्धा किलोच्या माळा घालतात, हे त्यांच्या जीवनाचं वैशिष्ट्य आहे. तुकोबाराय म्हणतात ही भक्ती करण्याकरता विश्वाचा मालक जागा असावा लागतो. हे प्रमाण सांगणार. विश्वाचा मालक जागा जर असेल तर तुम्ही काय व्यवसाय करत आहात याला किंमत नाही. फक्त व्यवसाय करताना तुमचं चित्त मात्र भगवंतापर्यंत पाहिजे, तुमच्या मुखातून नामस्मरण पाहिजे. भले हाताने तुम्ही मांस विकलं तरी चालेल. सजन कसाया विकू लागे मांस, माळ्या सावत्यास खुरपू लागे. अठरा संत प्रामुख्याने जगद्गुरु तुकोबारायांनी मानले, पण अठरा संतांपैकी एकही संत स्वतःचं जीवन निष्क्रिय मानत नाही, सक्रिय जीवन आहे. अगदी तुकोबारायांचं स्पष्ट मत जर विचारात घेतलं तर शेवटच्या क्षणापर्यंत, स्मशानामध्ये प्रवेश करेपर्यंत ज्या जीवावर जर जबाबदारी आहे त्या जीवाने स्वतःच्या प्रपंचाचं रक्षण स्वतः करणं तुकोबाराय प्राधान्य कर्माने व्यक्त करतात. म्हणून अंतकाळी तुमच्या आमच्या सोबत येणाऱ्या गोष्टी जर कोणत्या असतील तर त्याचं नाव एक भुवरी आणि दुसरं स्मशान. इथं प्रवेश करेपर्यंत तुकोबाराय म्हणतात अंतःकरणामध्ये मागता आलं पाहिजे, पण काय मागावं हे कळलं पाहिजे. काय मागावं? माऊली समाधीस्थ होत आहेत. कालखंड थोड्याच दिवसापूर्वी पूर्णांकात गेला. माऊली समाधीस्थ होत आहेत, नामदेवरायांचे पुत्र समाधीची जागा सारवून घेत आहेत. जनाबाई फुलांची रास लावते, भगवंताने माऊलींना हाताला धरलंय, एक बाजूने निवृत्ती दादा आहे आणि समाधीच्या जागेकडे माऊलींची पावलं चालली. माऊली समाधीच्या जागेवर ध्यानस्थ झाले, डोळे मिटले आणि विश्वाचा मालक तुकोबा माऊलींना विचारतोय, ज्ञाना शेवटचं जीवनातलं काहीतरी मागा. शेवटचं जीवनातलं मागितलं तर लोकांना काही पदार्थ आवडतात, शेवटचं जीवनातलं काही मागितलं तर उंच वस्तू आवडतात. शेवट जीवनात जर मागितलं काही क्षणानंतर तो दोर गळ्यात पडणार आहे अशी स्थिती असेल तर शहीद भगतसिंग, राजगुरू सुखदेव यासारखी माणसं, यासारखे दैवत सोडली तर त्यांनी देशाचं रक्षण करणारी पिढी मागितली. परंतु कलियुगातली विशेषतः वीस एकवीस बावीसाव्या शतकातली पिढी जर समोर असेल आणि तिला मागावं असं जर वाटलं तर ती करत कदाचित लौकिक मागेल, ती कदाचित लौकिकाला साजेशी एखादी वस्तू मागेल, परंतु बाराव्या शतकामध्ये माऊलींना कळालं काय मागावं. म्हणून माऊली भगवंताला मागताय, भगवंत देणार, नक्की देणार, नक्की देणार, नक्की देणार. मग द्या, काय देऊ? कार्तिक वद्य एकादशीला ज्याच्या गळ्यात पवित्र तुळशीची माळ आहे, ज्याच्या कपाळी गोपीचंदन टिळा आहे, ज्याची पावले पंढरी क्षेत्रामध्ये येतात आणि आषाढ वद्य एकादशी दिवशी भगवंताचं दर्शन घेतात. देवा घेतात की नाही तुझं दर्शन? म्हणले घेतात. किती वेळ लागतो? त्या काळात बारा तासाचा काळ लागत होता, आता अठ्ठेचाळीस तास लागतात. तुमचा वशिला असेल तर पाच मिनिटात होतं बा. बारा तासाचा कालावधी फक्त भगवंताच्या दर्शनाकरता आहे, ते सुद्धा काही मिनिटाचं नाही, काही क्षणाचं आहे. काही क्षणाच्या दर्शनाला बारा तासाचा कालखंड आहे. भगवंता देणार म्हणले देणार. मग आता फक्त एवढंच द्या, कार्तिक कृष्ण एकादशीला, कृष्ण पक्षातल्या एकादशीला हाच वारकरी मुखाने नामस्मरण भगवंताचं करत जो पंढरी क्षेत्राला जातो तो वारकरी माऊलींच्या समाधी सोहळ्याच्या अगोदर संपन्न होणाऱ्या एकादशी करता, प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातल्या एकादशी करता माझ्याजवळ यावा आणि मला त्या भगवंताच्या दासानुदासांचं दर्शन घडावं, बस एवढंच मागणं आहे. मागणं काय असावं? तर मागणं स्वतःला काही मिळण्यापेक्षा इतरांच्या जीवनामध्ये कल्याण होईन असं मागावं. तुम्ही म्हणसाल आळंदीला यायला सांगितलं ते माऊलींचा स्वार्थ आहे. तुम्ही माऊलींच्या आळंदीत जाणार, दर्शन वारीला लागणार, माऊलींचं दर्शन घेणार, यात माऊलींचा स्वार्थ आहे असं वाटेल. पण माऊलींच्या इच्छेने जर विचार केला तर माऊली म्हणतात, जर हा वारकरी आळंदीला आला, हा वारकरी आळंदीला आला तर त्याच्या आप्तगण आळंदीला येईल. त्याच्या आप्तगण आळंदीला आलाय की वंश परंपरेने प्रत्येक वारकरी आळंदीला येईल, देहूला येईल, पंढरपूरला येईल. आता ऐका, जो वारकरी पंढरपूरला जाईल, जो वारकरी आळंदीला जाईल, जो वारकरी देहूला जाईल, तो आपल्या जीवनातलं कधीच काही मागत नाही. हा माझ्या बावीस वर्षाचा अनुभव. पण तो परिसराकडं मागितल्याशिवाय राहत नाही, तो परिवाराकरता मागितल्याशिवाय राहत नाही, तो समाजाकरता काही मागितल्याशिवाय राहत नाही. इथं एक पिढी अशी समृद्ध बसलेली आहे की ज्या पिढीने मोठ्या पिढीकडे पाहिलं, दशरथ महाराज ज्येष्ठांकडे पाहिलं आणि आमचा तरुण दोन हजार एकोणीस साली रस्त्यावर उभा राहिला. त्या तरुणाचं वय होतं पस्तीस वर्ष, त्या तरुणाचं वय होतं तीस वर्ष, त्या तरुणाचं वय होतं पंचवीस वर्ष, त्या तरुणाचं वय होतं वीस वर्ष.
त्याची इच्छा फक्त एवढीच होती, या कोरोनाच्या काळात लॉकडाऊनच्या परिस्थितीमध्ये शेवटच्या घरातला शेवटचा व्यक्ती सुद्धा एक वेळच्या अन्नाने उपाशी राहू नये ही अंतःकरणामध्ये इच्छा घेऊन माझा तरुण जो रस्त्यावर उभा होता त्याला मिळालेली प्रेरणा म्हणजे माझ्या माऊलींनी मागितलेलं मागणं आहे. मी यासाठी म्हटलं की मागावं काय हे कळावं, आणि याही पेक्षा महत्त्वाचं आहे मागावं कुणाकडं, ज्याच्याकडे देण्याची ताकद आहे त्याच्याकडे मागावं. जे स्वतः भिकारी आहे त्याच्याकडे कितीही गुरुवार करून तुम्ही काही मागा, ते तुमच्याकडं काही देणार नाही. नवऱ्याच्या खिशातले अडीच हजार घालवल पण तुम्हाला काहीच मिळणार नाही. आहे ना इकडं? आहे का? बोला की तरुण आहे, महिला मंडळाला माहिती आहे. उद्याच आहे ना? उद्याच आहे. मी टीका करत नाही बरं का, वस्तुस्थिती. मला माझ्या परिवारातली बंद करायला तीन वर्ष लागले दशरथ महाराज. तीन वर्षांना बायकोला कळलं नवरा खरं बोलतोय म्हणून. तीन वर्ष बायकोला कळलं नाही नवरा खरंच बोलतोय म्हणून. का? एकच तोटा सांगतो आणि पुढे निघतो, म्हणून मुद्देवाला म्हणून सांगतो. तुम्ही उद्यापासून भक्तीला प्रारंभ करणार आहात, बरोबर ना? उद्यापासून पहिला गुरुवार आहे. किती गुरुवार आहेत मार्गशीर्ष महिन्यात? चार. पाच नाही ना यावेळेस? वाचले हे पाचशे रुपयाला. एक गुरुवार वाढला असता तर यांचे पाचशे गेले असते. तुम्हाला तर काही येत नाही, काही मिळणार नाही. दीड दीड मिळले नशीब तुमचं. इशारा कळलं का? <laughs> नशीब तुमचं. वैभव लक्ष्मीने काहीच मिळणार नाही, हे लक्षात घ्या. का मिळणार नाही एवढं सांग. या माणसांना विचार. एकोणीसशे साठ साली, पासष्ट साली, सत्तर साली ही माणसं देऊला आली. एकोणीसशे पासष्ट सत्तर साली ही माणसं आळंदीला गेली. आळंदीला गेल्यानंतर साडेचार रुपयाला माऊलींची ज्ञानेश्वरी मिळाली आणि साडेचार रुपयाला जगद्गुरु तुकोबारायांचा गाथा मिळाला. किती साली? एकोणीसशे साठ साली. वर्ष किती झाले? पासष्ट वर्ष झाले. पासष्ट वर्षानंतर आता जर तुम्ही या कीर्तन मंडपातून उठलात आणि घरी गेलात तर आजोबाने आणलेली ज्ञानेश्वरी कुठे सापडेल तुमच्या घरात? मी आलो नाही तुमच्या घरात, पण सांगू, तुमच्या घरातल्या देवघरात सापडेल, बरोबर ना? ती बेडरूममध्ये सापडणार, पटतंय बरं का तुम्हाला, खरं आहे. ती किचनमध्ये सापडणार नाही, स्टोरेज रूममध्ये सापडणार नाही. तुमची पुस्तकं कुठं येतो उद्यापनाची? घंटागाडी आहे ना इथं, उकरणे गेले, <laughs> उकरणे गेले, घंटागाडी. काय सांगू, यांच्यासाठी एक योजना आहे आणि सध्या योजनेवर महाराष्ट्र चाललाय. तर कीर्तनात पण योजना आहे, म्हणून सांगून जातो. एकोणीसशे साठ साली आणलेली ज्ञानेश्वरी, कितीही आमचा मुलगा कर्तबगार असेल, तो पी एस आय असेल, तो डॉक्टर असेल, तो वकील असेल, तो इंजिनियर असेल, त्याला वेळ नसेल, पण घरातून बाहेर पडताना तो दहा फुटाहून का होईना त्या ज्ञानेश्वरीचं दर्शन करतो, स्वतःचा माता समृद्ध करतो आणि जगाच्या कल्याणाकरता घरातून बाहेर पडतो. ही एक पिढी या कीर्तनामध्ये.